नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर इथं काही केल्या अर्जुनला काही सायलीच्या खऱ्या आईवडिलांचा शोध लागायला खूप मुश्किल झालं आहे आणि त्यात सायलीचं ते गाठोडं आहे ते सुद्धा सापडत नसतं. ते त्या सायली आणि अर्जुन एक प्लॅन करतात की आपण तन्वीला फसवायचं आणि तिच्याकडून गाठोडे कुठे ठेवले हे माहीत करून घ्यायचं. तर आता अर्जुन सायलीची मदत घेतो. तो सायलीला सर्व काही सांगतो आणि सायली म्हणते ठीक आहे, माझं जे गाठोडं आहे ना ते कसं मिळवायचं हे मी तुम्हाला सांगते. आणि ती अर्जुनच्या कानामध्ये काहीतरी सांगते. तर अर्जुन आणि सायली लगेच म्हणतात ओके, असंच करायचं, ठरलं तर मग. असं म्हणून आता अर्जुन तन्वीला फोन लावतो. तन्वी फोन उचलते. अर्जुन तिला म्हणतो मला तुझं सत्य कळालं आहे. तर तन्वी म्हणतोय माझं असं कोणतं सत्य तुला कळालं आहे? तर लगेच अर्जुन म्हणतो सायलीचं गाठोडं तू कुठं ठेवलं आहे सांग ची गरजच नाही आहे, कारण आम्हाला ते गाठोडं ॲक्च्युली सापडलेलं आहे. असं म्हणल्यावरती आता इथं तन्वीच्या पायाखालची जमीन हलते. ती म्हणते बापरे, सायलीचं गाठोडं पण ते अर्जुनला कसं सापडलं, मी ते कुठे ठेवलं होतं? आणि ते शोधण्यासाठी पुन्हा तन्वी आता सुभेदारांच्या घरात येते आणि तिची पूर्ण रूम उलथापालथ करत असते, पण तिला काही ते गाठोडं सापडत नाही. पण जाता जाता अचानक तिच्याकडून एक जो फ्लॉवर प्लांट असतो तो खाली पडतो आणि ती खूप घाबरते. ती म्हणते बापरे, आता माझी चोरी पकडली जाणार, मी जर बाहेर हॉलमध्ये गेले आणि मला जर कोणी पकडलं तर म्हणतील तू इथं कशाला आली होती, आता मी ह्यांना काय सांगू. आता जो सायलीने आणि अर्जुनने जो काही प्लॅन केला होता त्या प्लॅनमध्ये पूर्णपणे ता तन्वी अडकलेली आहे. आता तन्वी सत्य सांगल की सत्य सायलीपासून लपून ठेवेल हे सर्व आपल्याला पुढील एपिसोडमध्ये कळणार. आणि पुढील एपिसोड बघण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.